नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे, कारण आता 100% अनुदानावर बियाणे मिळणार आहे. तर नेमकी बातमी काय आहे जाणून घेऊया सविस्तर. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी आपण दररोज नवीन नवीन अपडेट घेऊन येत असतो आणि त्यातच आता एक महत्वाची बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्वाचा असं अपडेट या ठिकाणी आलेलं आहे. तर बघूया बातमी काय आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा आणि पोषण अभियान अन्नधान्य पिके व वाणिज्यिक पिके आणि राष्ट्रीय खाद्यतेल अभियान तेलबिया अंतर्गत पिकांच्या उत्पादकता वाढीसाठी व बियाणे बदल करणे महत्वाचे आहे. तर बघा, या ठिकाणी अन्नधान्यामध्ये वाढ करण्यासाठी शासनाची एक महत्वाची योजना या ठिकाणी अंमलात आलेली आहे आणि त्यानुसार नेमकं पुढे काय सांगण्यात आलेलं आहे याबाबत ते बघूया सविस्तर. याचे महत्व विचारात घेता सुधारित संकरित वाणांचे प्रसाराच्या दृष्टीने प्रमाणित बियाणे वितरण व पीक प्रात्यक्षिकांचा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या घटकांतर्गत आर्थिक सहाय्य प्रति शेतकरी किमान 0.20 हेक्टर ते कमाल 1 हेक्टर पर्यंत मर्यादित आहे. तर आता हा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे? तर ज्यांचं शेती क्षेत्र आहे 0.20 हेक्टर ते कमाल 1 हेक्टर पर्यंत आहे, अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. प्रमाणित बियाणे वितरण या घटकाचा लाभ वैयक्तिक शेतकऱ्यांना देण्यात येणार असून सोयाबीन, भुईमुंग, सूर्यफूल, तीळ या पिकाकरता 100% अनुदानावर बियाणे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो की 100% अनुदानावर या बियाणांची उपलब्धता शासनाकडून करून देण्यात येणार आहे. तर त्यामध्ये सोयाबीन आहे, भुईमुंग, सूर्यफूल, तीळ इत्यादी पिकांचा समावेश होतो. याकरता काय करायचं आहे, mahadbt या संकेतस्थळावर बियाणे वितरण प्रात्यक्षिक फ्लेक्सी घटक औषधे आणि खते या टायटल अंतर्गत शेतकऱ्यांना अर्ज करता येईल. तर मित्रांनो, यासाठी काय करायचं, आपल्याला महाडीबीटीच्या वेबसाईटवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी बियाणे वितरण हे जे ऑप्शन आहे तर त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करून अर्ज करायचा आहे. या घटकाची प्रथम लाभार्थी निवड यादी 30/5/2025 रोजी जाहीर करण्यात येईल आणि जर आपण अर्ज केला तर त्यानंतर 30 मे पर्यंत ही यादी जाहीर होणार आहे वेबसाईटवर आणि त्यानुसार निश्चित आपल्याला कळेल की आपल्याला या योजनेअंतर्गत संकरित बियाणे मोफत मिळणार आहेत किंवा नाही. तर यासाठी सर्वप्रथम आपल्याला mahadbt पोर्टलवर जाऊन अर्ज करणे गरजेचे आहे. त्यानंतर पुढे बघा, तसेच भात, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी, नाचणी, वरई इत्यादी पिकाकरता अनुदानावर प्रमाणित बियाणे उपलब्ध आहे. शेतकऱ्यांनी सातबारा उतार्यासह कोणतेही एक ओळखपत्र बियाणे वितरकाला दाखवून अनुदान वजा जाता लोकवाटा भरून प्रमाणित बियाणांचा लाभ घ्यावा. तर शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, सातबारा उतार्यासह इतर जे काही ओळखपत्रे आहे तर ते सोबत घेऊन जायचं आहे दुकानामध्ये. अर्थात या लिस्टमध्ये नाव आल्यानंतर आणि त्यानंतर वितरकाकडून आपल्याला ही बियाणे अनुदानावर 100% अनुदानावर मिळणार आहे. प्रमाणित बियाणे घटकास अर्ज सादर करण्यासाठी शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टेक वर नोंदणी असणे बंधनकारक आहे. लाभार्थी निवड प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर करण्यात येणार आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, आपली जी काही निवड होणार आहे तर यामध्ये जे शेतकरी प्रथम अर्ज करणार आहे तर त्यांची प्रथम निवड केली जाणार आहे. त्यामुळे तात्काळ आता या योजनेसाठी अर्ज करा. प्रमाणित बियाणे वितरण या घटकाचा लाभ घेण्यासाठी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी प्रमाणित बियाणे वितरण या घटकाचा लाभ घ्यावा असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात येत आहे. अधिक माहितीसाठी नजीकच्या कृषी विभागाच्या कार्यालयाशी संपर्क करा. तर बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी शेतकऱ्यांनी प्रमाणित बियाणांचाच वापर करावा तर यासाठी कृषी विभागाकडून अशा प्रकारे आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि या संदर्भात जर काही अडचण येत असेल तर शेतकरी बांधवांनी नजीकच्या म्हणजे जवळच्या कृषी विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आपल्याला महाराष्ट्र शासनामार्फत 100% अनुदानावर अशा प्रकारचे बियाणे मिळणार आहे. परंतु त्यासाठी मात्र आपल्याला या ठिकाणी mahadbt वेबसाईटवर अर्ज करावा लागेल. अर्ज केल्यानंतर जे शेतकरी सर्वात पहिले अर्ज करतील तर त्यांची निवड केली जाणार आहे. आणि 30 तारखेला बघा, 30 मेला म्हणजे उद्याच या योजनेची लिस्ट पब्लिश होणार आहे. आणि या लिस्टमध्ये जर आपलं नाव असेल तर निश्चितच आपल्याला 100% अनुदानावर प्रमाणित बियाणे मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट, महत्वाची अपडेट आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.